कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस आला त्यावेळेस भारतीय जनता पक्ष नव्हता, पण त्यांचं RSS हे विंग होतं, हिंदू महासभा होती आणि साधू संतांचं ऑर्गनायझेशन होतं त्यावेळेस, आणि त्याच्याचबरोबर काँग्रेस पार्टीसुद्धा होती. या कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीच्या मुद्द्यावरनं आरक्षणाच्या संदर्भात बाबासाहेबांना कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये पहिल्यांदा कोणीही सपोर्ट दिला नाही, उलट हे नकोच असं त्यांनी म्हटलं. अशा वेळेस बाबासाहेबांनी सांगितलं, हे जर नकोच असेल असं जर म्हणत असाल तर मी ड्राफ्टिंग कमिटीचा राजीनामा देतो आणि तुम्हाला ज्यांना ड्राफ्ट करून घ्यायचं असेल, तुम्हाला जसं मंजूर करायचं असेल तसं तुम्ही मंजूर करून घ्या. पण दुर्दैवाने मी असं सांगेन की त्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन ड्राफ्ट करण्यासाठी काँग्रेस पक्षाकडेही कोणी नव्हता आणि देशामध्येही सुद्धा कोणीच नव्हता, आणि त्याच्यामुळे मग काँग्रेस सरेंडर झाली की अगोदर आलेला आहे तर तुम्ही असं हे करा. ते ड्राफ्ट नंतर मग तयार झाला आणि आत्ताचे RSS आणि अगोदरचे RSS, Hindu Mahasabha यांचा हा विरोध कायमच राहिला त्या ठिकाणी. आरक्षणचा जे विरोध होता त्यावेळेस त्याला मिटिगाईज करण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणामध्ये दोन वेगवेगळे फील्ड ओपन आउट केले. एक राजकीय फील्ड ओपन आउट केला आणि दुसरा आर्टिकल 15, 16 याच्यामार्फत सर्व्हिस आणि एज्युकेशनचं आरक्षण आणलं.